तीन एप्रिल सोळाशे ऐंशी छत्रपती shivaji maharaj पन्नास वर्षाचे असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतला. नंतर छत्रपती संभाजी महाराजांनी दहा वर्षे स्वराज्याची धावपळ सांभाळली, पण आपल्याच माणसाच्या फितुरीमुळे sambhaji maharaj औरंगजेबच्या हाती लागले. चाळीस दिवसांच्या असंख्य वेदनानंतर अखेर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांना वीरगती प्राप्त झाली. छत्रपती shivaji maharaj आणि संभाजी महाराजांनंतर औरंगजेबला वाटले आता स्वराज्य सहज मिळवता येईल, पण औरंगजेबला याची कल्पना नव्हती. shivaji महाराजांनी स्वराज्य प्रत्येक marathi माणसाच्या हृदयात खोलपर्यंत रुजवले होते व त्यांच्या ह्याच विचारांमुळे स्वराज्यात अनेक शूरवीर योद्धे जन्माला आले. त्यातले संताजी घोरपडे. संताजी घोरपडे यांनी औरंगजेबला एक दोन वर्ष नाही तर जवळपास सतरा वर्ष नुसतं सळू का पळू करून सोडलं होतं. सतरा वर्षांत संताजींनी औरंगजेबला एवढं कमजोर केलं होतं की औरंगजेब राहत्या छावणीवर हल्ला करून सोन्याचा कळस घेऊन आले होते. जेव्हा पण स्वराज्यावर मुघल नावाचं संकट आलं तेव्हा संताजी ढालीप्रमाणे सामोरे गेले. संताजींची मुघल सैन्यात एवढी भीती होती की मुघलांचे घोडे पाणी प्यायला गेले की त्यांना पाण्यात संताजी दिसायचे. ह्या शूरवीर मराठ्यासाठी कमेंटमध्ये एकदा जय भवानी जय शिवाजी होऊन जाऊ द्या.